राज्यात मोठ्या उत्साहात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भिवंडीत डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. भिवंडीमधील बापगाव मैदानात भव्यदिव्य स्वरूपात डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचे आयोजन संस्थापक दयानंद चोरगे आणि युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस वीरेंद्र चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची मानाची दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांनी मोठी ताऱ्यावरची कसरत केली. यावेळी सलामी देणाऱ्या गोविंदांना आकर्षक पारितोषिकेसोबत रोख रक्कम देखील ठेवण्यात आली होती. कार्यक्रमात हजारोच्या संख्येने गोविंदांनी उपस्थिती लावली. तसेच विविध पक्षांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai live, Thane.
No, seriously, what is this place?
This is heaven.
दहीहंडी दोन हजार चोवीस साठी उपस्थित असलेले सर्वच मंचावरील सन्माननीय मान्यवर आणि ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं ते आमचे सहकारी, माझे स्नेही मित्र सन्माननीय दयानंदजी चोरगे साहेब, तसेच त्यांचे सुपुत्र वीरेंजी चोरगे, त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आलेले सर्व गोविंदा पथक. खरं तर आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी एक वेगळा संदेश देणारा दिवस म्हणून आपण मानला पाहिजे. आजच्या दिवशी मराठी माणूस जो म्हटला जातो की एरवी आपण एकमेकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतो, परंतु दहीहंडीच्या दिवशी एकमेकांना खांद्यावर घेऊन आपलं जे ध्येय असेल ते ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत असतो. निश्चितच श्रीकृष्णाने गोकुळामध्ये जसं आपल्या सवंगड्यांना घेऊन त्या ठिकाणी दहीहंडी फोडून एक चांगला उद्देश जो होता की दही चारा करून आपल्या मित्रांना उपाशी न ठेवता त्या ठिकाणी त्याच्या त्या सहकाऱ्यांना दही दुधाची तहान त्यांची भागवण्याचं काम केलं. आपण देखील अशाच प्रकारचा तो संदेश घेऊन आपल्यामध्ये असलेला जो काही उद्देश असेल तो एकमेकांना सोबत घेऊन तो उद्देश साध्य केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम आज या गोविंदा पथकाच्या माध्यमातून गोविंदा तर करतच आहे, परंतु व्यासपीठावर मान्यवरांना देखील विनंती आहे की आपण सर्वांनी एकमेकांना अशा प्रकारचं सहकार्य करून एकमेकांना पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. निश्चितच आपण आपला समाज असेल, आपला आजूबाजूला परिसर असेल, त्या परिसरातील योग्य माणसं असतील, त्या सर्वांना पुढे करण्याचं काम या माध्यमातून करूया. सर्वांना मी दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गोविंदा पथकांना शुभेच्छा देतो की आपण चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपलं मनोरे रचून लोकांचं मनोरंजन करत असताना ती एकतेची भावना आहे, ती एकतेची भावना या ठिकाणी इतरांना देत आहात. ती एकतेची भावना आपण सर्वजण अंगीकृत करूया. मी या माध्यमातून माझे मित्र दयानंद चोरगे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो की आपलं देखील भविष्यामध्ये जे काही ध्येय असेल ते गाठण्यासाठी निश्चितपणे आपल्याला शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या सर्व परिवारातर्फे आणि शिवसेनेतर्फे निश्चितपणे आपल्याला देतो. आणि श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करतो की माझ्या सहकार्याला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना चांगलं उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो या प्रार्थनेसह माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.